नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
चला त्याला लाल लाल
काय झालं? काय झालं? काय जात नाही पुढं? काय जात नाही का? हा, बाईट घेतो तुमची, नाव सांगा.
लाईट घेता लाईट.
बाईट घेतो, नाव सांगा.
काय म्हणले? नाही, लय पाणी आलेलं आहे, पूर आलेलं आहे.
नाव सांगा,
काय करते त्या पुराला? एवढं पाणी चाललंय.
नाव सांगा ना, नाव नाव सांगा ना.
हं? मी बाबडी घुमट मधला माणूस आहे.
नाही नाही, नाव नाव.
हा, माझं नाव राम माने आहे.
नाव सांगा.
हा, राम माने. तुमचं नाव सांगा.
हा, अक्षय कुमार परभणी अक्षय.
हा हा, परभणी अक्षय. हा, आता इथं साधारणतः एक मीटर इतकं पाणी झालेलं असेल या पुलावर, बरोबर ना?
खूप पाऊस झाला असेल.
हा, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, या इथं समोर जे झाड दिसतंय ना, इथं सुपर निमताना मोजणी जळगाव भूमी अधीक्षकने मोजली आणि त्यांचं म्हणणं आहे की नदीच्या बाजूला तुमचं क्षेत्र आहे.
हा, खूप पाऊस. बर, हा दिसतोय ना. हम्म.
शिवाय
आलं का लक्षात? त्यांचं असं म्हणणं आहे. काय नाव तुमचं? नाव सांगा.
तिथं तिथं लय पाणी.
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रवीण परभणी.
प्रवीण परभणे. हे बघा, इथं आपल्याला साधारणतः जाता येत नाही मोटरसायकलने, बरोबर आहे ना? इतकं पाणी आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आहे ना, इकडं घराच्या समोर इकडं हे म्हणतायत जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख जळगाव, काय ना इथं जमीन आहे.
लोटतं पाणी.
तेव्हा हे सर्व प्रकार जो आहे तो अतिशय किळसवाणा प्रकार जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखने केलेला असून चुकीच्या जागेवर मोजणी मोजून देत आहेत.
हे आले दोघं जण.
बोला, बाईट सांगतो तुमची, बाईट घेतो, बोला.
कोण बाबा?
हा
इथून मागे गेले ते, इथून मागे गेले.
चव्हाण नाही नाही, चव्हाणची चार्जिंग असेल.
कोणते?
चव्हाण
अरे ते पाण्यातून आलाय चव्हाण.
सांगा, नाव सांगा तुमचं.
हा ना मग.
आणि मग काय झालं?
बोल जरा, दोन शब्द बोल.
सांगा, दोन शब्द बोला.
नको आता मला
हो, पळू नका, दोन शब्द बोला. काय नाही, तुमच्या तुमचं पाणी किती आहे मला सांगा.
तुमच्या घराकडेच पाणी किती? तुमच्या घराकडे किती पाणी?
कुठे?
इथं पाणी आहे का नाही? तुम्ही आता इथून परत चालले का नाही?
हा आहे ना. हा, बाळू कुंजीर.
काय नाव आहे तुमचं? बाळू कुंजीर.
ते कोणा चालतं ते तिकडे पाणी जातच आहे ना.
ते राजीव परभणे होते, ते नाव सांगायला तयार नाहीत.
काय म्हणून नाव नाही सांगितलं?
हा, या
त्याला नाव सांग.
नाव सांगायला.
रस्त्यावर एवढं पाणी आलेलं आहे आणि प्रश्न काय माहिती आहे का? प्रश्न असा आहे, या झाडाच्या पासून पलीकडे नदीकडे बाजूला हा जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख जळगाव यांनी जमीन मोजणी केली.
हा, रोकडे रोकडे नाही त्यांचं घ्या. चव्हाणांचं ना खाली नाही नाही, तुमच्या इकडे राहते ते.
ते म्हणतात ही जमीन आहे. हा,
मग
असे अधिकारी असल्यानंतर असे अधिकारी असल्यानंतर बाळासाहेब शेटे पाटील हा भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार आपण ब मीडियाचे संपादक या नात्याने बाहेर काढला पाहिजे. त्याचप्रमाणे येथील जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख जळगाव येथील मोरे साहेब या झाडाखाली बसून यांनी या झाडापासून नदीच्या बाजूला जमीन मोजणी करून दिलेली आहे. हा भ्रष्टाचार व येथे असलेली जमीन ही इथं आली कशी? ही जमीन सर्वात उंच जागेवर एकशे तेवीस नंबर आहे गट. मग हा इथं मोजला कसा यांनी? या सर्व बाबींचा आहे ना सखोल बाब विचार होणे आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की संबंधित जमीन हडपणारे टोळे शासकीय अधिकाऱ्यांची असून ती स्थानिक कार्यकर्त्यांच्या आधाराने गरीब लोकांना फसवीत आहे, शेतकऱ्यांना फसवीत आहे, याचा त्यांनी विचार करावा व S I T S I T या कामी नेमणूक करून जमीन हडपणाऱ्या टोळी व प्रशासकीय अधिकारी यांचे संबंध लक्षात घ्यावे.
बंद बंद करा आता. दुसरं
नाही नाही नाव नाव
हा, माझं नाव राम माने आहे.
नाव सांगा.
हा राम माने. तुमचं नाव सांगा.
हा, अक्षय कुमार.
हा हा परभणे अक्षय.
परभणी अक्षय.
हा, आता इथं साधारणतः एक मीटर इतकं पाणी झालेलं असेल या पुलावर, बरोबर ना?
खूप पाऊस हा, झाला असेल.
हा, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, या इथं समोर जे झाड दिसतंय ना, इथं सुपर निमताना मोजणी जळगाव भूमी अधीक्षकने मोजली आणि त्यांचं म्हणणं आहे की नदीच्या बाजूला तुमचं क्षेत्र आहे.
हा, खूप पाऊस. बर. हा, दिसतोय ना. हम्म.
शिवाय
आलं का लक्षात? त्यांचं असं म्हणणं आहे. काय नाव तुमचं? नाव सांगा.
तिथं तिथं
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रवीण परभणी.
प्रवीण परभणे. हे बघा, इथं आपल्याला साधारणतः जाता येत नाही मोटरसायकलने, बरोबर आहे ना? इतकं पाणी आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आहे ना, इकडं घराच्या समोर इकडं हे म्हणतायत जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख जळगाव, काय ना इथं जमीन आहे.
लोटतं पाणी.
तेव्हा हे सर प्रकार जो आहे तो अतिशय किळसवाणा प्रकार जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखने केलेला असून चुकीच्या जागेवर मोजणी मोजून देत आहेत.
हे आले दोघं जण.
बोला, बाईट सांगतो तुमची, बाईट घेतो, बोला.
कोण बाबा?
हा
इथून मागे गेले ते, इथून मागे गेले.
चव्हाण. नाही नाही, चव्हाणची चार्जिंग असेल.
म्हणजे
चव्हाण.
अरे ते पाण्यातून आलाय चव्हाण.
सांगा, नाव सांगा तुमचं,
हा ना मग.
आणि मग काय झालं?
बोल बरं, दोन शब्द बोल.
सांगा, दोन शब्द बोला.
नको आता मला.
हो, पळू नका, दोन शब्द बोला. काय नाही तुमच्या.
तुमच्या घराकडेच पाणी.
हा ह्या रोडच्या कड्याला बसून, हे बघा, हा रोड तुम्हाला दिसतो ना, ह्या रोडच्या कड्याला बसून जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख जळगाव हे ह्या ठिकाणी नदीच्या पात्रामध्ये पैसे घेऊन आणि त्याचप्रमाणे भ्रष्टाचाराचा एक कळस म्हणून यांनी एक मोजणी केलेला आहे. आणि ही मोजणी आहे ना साधारण मोजणी नसून टिपण उतारा म्हणजे सुपर निमताना मोजणी आहे. यापूर्वी दोन मोजण्या झालेल्या आहे आणि तीन चांगल्या मोजण्या झालेल्या असून सुद्धा यांनी या प्रकारे इथं मोजणी दिलेली आहे आणि वारंवार मोजण्या करूनही हे मूळ क्षेत्र काढून देत नाही आहेत. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे हे बघा,
दिसतं मग त्यांना.
हे पाणी संपूर्ण बघा, हे पाणी
आता परत दाखवा एक पॉईंट.
हा हे नदीच्या पात्रामध्ये मध्यभागी अगदी ह्या झाडाच्या पॉइंटमध्ये जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख जळगाव काशीनाथ मोरे यांनी या नदीच्या पात्रामध्ये सुपर निमताना मोजणी दाखवलेली आहे.
हा पॉईंट या झाडाच्या कोपऱ्यात झाड ती पाणी पाय कुठपर्यंत त्याच्यामुळे.
आणि सुपर निमताना मोजणीमध्ये हा जो ओढा आहे ह्या ओढ्याच्या क्षेत्रात त्यांची त्यांनी जमीन दाखवत आहेत. या नदी.